नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ याच्यामध्ये जेही लाभार्थी नोंदीत आहेत, ज्यांचे कार्ड ॲक्टिव्ह आहेत, अशांसाठी खुशखबर आलेली आहे मित्रांनो. या मंडळामार्फत कामगारांना गृहोपयोगी भांडे संच मिळणार आहेत मित्रांनो. याच्यामध्ये जवळपास तीस वस्तूंचा समावेश केलेला आहे. भांडे संच फॉर्म भरण्याचा ऑनलाईन प्रक्रिया चालू झालेली आहे. लवकरात लवकर सर्वांनी हे फॉर्म भरून भांड्याचा आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे. सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, कशा तऱ्हेने आपल्याला फॉर्म भरायचं आणि आपल्याला कोणकोणती प्रोसेस करावी लागणार आहे मी संपूर्ण या व्हिडिओत सांगणार आहे. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. यासारख्याच महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला यापुढे देखील या चॅनलवरती पाहायला भेटतील. तर मित्रांनो, गुगल क्रोमवरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी H I kit dot Maha B O C W dot in असे लिहून सर्च करायचं आहे. या वेबसाईटची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही क्लिक करून डायरेक्ट या पेजवरती येऊ शकता. या पेजवरती आल्यानंतर मित्रांनो आपण पाहू शकता अशा प्रकारचा इंटरफेस असणार आहे. येथे आल्यानंतर पहा, इथे सांगितले यापूर्वी अपॉइंटमेंट घेतली असेल तर तुम्ही इथून अपॉइंटमेंटची प्रिंट घेऊ शकता. जर नसेल, भांडे संच मिळवण्यासाठी तुम्ही नवीनच अर्ज करत आहात तर या ठिकाणी पहा कामगार वैयक्तिक तपशील आहे. हे खालच्या ठिकाणी आपलं जे कामगार नोंदणी क्रमांक आहे कार्डवरती असतो मित्रांनो, रजिस्ट्रेशन नंबर, तो चौदा अंकीचा रजिस्ट्रेशन नंबर एम एच पासून सुरुवात होतो, तो या ठिकाणी आपल्याला लिहून घ्यायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर अशा तऱ्हेने मित्रांनो व्यवस्थितरित्या आपल्याला लिहून घ्यायचा आहे. चौदा अंकी नंबरचा लिहून घेतल्यानंतर आपल्याला बाजूला क्लिक करायचं आहे. कोणत्याही एका साईडला बाजूला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर पहा मित्रांनो, तुमची संपूर्ण माहिती ऑटोमॅटिक भरली जाईल. नोंदणी दिनांक, नूतनीकरण दिनांक हे तुम्हाला भरायची काही आवश्यकता नसणार आहे. रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही भरल्यानंतर संपूर्ण माहिती ऑटोमॅटिक येऊन जातं. त्यानंतर खालच्या साईडला तुम्ही पाहू शकता मोबाईल नंबर देखील ऑटोमॅटिक येतं मित्रांनो, आधार नंबर देखील ऑटोमॅटिक येऊन जातं, तुमचं नाव वगैरे सर्व काही येतं. या ठिकाणी तुम्हाला काही भरायची आवश्यकता नसणार आहे. हे पहा, सर्व माहिती येथे ऑटोमॅटिकली आलेली आहे. फक्त आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट कॅम्प म्हणजे आपल्या जवळचं शिबिर निवडायचं आहे. जे भांडे संच वाटप आहे तिथून आपल्याला भांडे घ्यायचं आहे, ते शिबिर या ठिकाणी आपल्याला निवडायचं आहे. त्याकरिता आपल्याला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या दिलेल्या आहे त्या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो भांडे संचचं शिबिर या ठिकाणी तुमचे जवळचं जे असेल ते इथून निवड करून घ्यायचं आहे. निवड करून घ्या. निवड करून घेतल्यानंतर मित्रांनो अपॉइंटमेंट डेट हे जे दाखवत आहे अपॉइंटमेंट डेट याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ज्या तारखेला जाणे शक्य होईल ते तारीख तारीख आपल्याला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. भेटीची तारीख म्हणून दिलेलं आहे. अपॉइंटमेंट डेट असे सर्च केल्यानंतर हे ऑप्शन येईल मित्रांनो. तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे मित्रांनो तारीख निवडण्याचे ऑप्शन येईल आपल्याला. तर या ठिकाणी दाखवलेलं आहे लाल आहे जे सुट्टीचे दिवस असणार आहे, पिवळे आहे ते डेट फुल झालेले आहे.
जे काही याच्यामध्ये कलर दाखवलेला नाही तर ती तारीख तुम्हाला इथून निवड करून घ्यायची आहे. ती तारीख तुम्हाला शिबिराच्या ठिकाणी जाण्यासाठी निवडायची आहे. एखादी तारीख मी निवड करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण खाली पाहू शकता स्वयं घोषणापत्र डाउनलोड करा. तर या ठिकाणी मी आधीच डाउनलोड केलेला आहे, तरी देखील मी तुम्हाला डाउनलोड करून दाखवतो. तो स्वघोषणापत्र आपल्याला स्वतः भरून द्यायचा आहे. स्वघोषणापत्र इथून डाउनलोड करून घ्या. स्वघोषणापत्र अशा प्रकारे असणार आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे मी पुरुष असेल तर स्त्री राहू दे श्रीमती खोडा, स्त्री असेल तर श्रीमती राहू दे स्त्री खोडा. ज्यांचं तुमचं जे नाव आहे या ठिकाणी नाव लिहा. कार्डवरती नोंदणी क्रमांक असतो तो नोंदणी क्रमांक या ठिकाणी फक्त लिहायचा आहे. संपलं, एवढंच करायचं आहे. या ठिकाणी परत काही लिहायची गरज नाही. दोन नंबरला आहे पहा, स्त्री असेल तर त्यांचे पतीचे नाव लिहायचं आहे, पती असेल तर त्यांच्या पत्नीचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. कारण की यापूर्वी भांडे संचचा फायदा मी घेतलेला नाही म्हणून असं तुम्हाला इथे सांगायचं आहे. जर कार्ड क्रमांक नसेल, त्यांच्या नावाने कार्ड नसेल तर या ठिकाणी तरी देखील तुम्ही भरून घ्या. नोंदणी क्रमांक नसेल तर फक्त डॅश मारा. अशा प्रकारे स्वघोषणापत्र असणार आहे तुमची. या ठिकाणी सही करा आणि तुमचे पूर्ण नाव या ठिकाणी लिहून घ्या. स्वघोषणापत्र तुम्हाला हे डाउनलोड करून प्रिंट काढा, व्यवस्थितरित्या भरा, पुन्हा तुम्हाला अपलोड करायचं आहे पुढे. तर मित्रांनो आता तुम्ही तो स्वघोषणापत्र डाउनलोड करून व्यवस्थित लिहून पुन्हा मोबाईलमध्ये जे फोटो काढून घ्यायचा आहे. फोटो काढून घेतल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी डाउनलोड केलेले स्वघोषणापत्र पूर्ण भरून स्वाक्षरीसह अपलोड करावे असं इथे सांगितलेलं आहे. तुम्हाला हे करावंच लागणार आहे, अन्यथा तुमचा अर्ज स्वीकारला जाणार नाही. या फाईलवरती क्लिक करा. चूज फाईलवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी ते तुमचं स्वघोषणापत्र ठेवलेलं आहे तिथे क्लिक करा आणि अशा तऱ्हेने पहा सक्सेसफुली झालेलं आहे. तुम्ही जे स्वघोषणापत्र जोडलेलं आहे यशस्वीरित्या सक्सेस झालेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट प्रिंट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमची अपॉइंटमेंटची तारीख निवडलेली आणि तुमचे शिबिराचे ठिकाण सगळं त्याच्या फॉर्मवरती येऊन जाईल. अपॉइंटमेंट प्रिंट याच्यावरती क्लिक करा. अशा तऱ्हेने अपॉइंटमेंट प्रिंट या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर अशा तऱ्हेने तुमचं फ-, संपूर्ण भरलेला फॉर्म भांडे किट संचचा फॉर्म ओपन होईल मित्रांनो. येथे नोंदणी क्रमांक असेल, तुमचा जो नोंदणी क्रमांक आहे तो दाखवेल. त्यानंतर बांधकाम कामगाराचे नाव असेल मित्रांनो, तुम्ही ज्या तारखेला भरलेला ते दिनांक या ठिकाणी दाखवेल. आणि जी ही योजना आहे गृहोपयोगी संच योजना सतरा प्रकारामधील तुम्हाला एकूण तीस नग या ठिकाणी भेटणार आहेत. या ठिकाणी पहा संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्ही कोणत्या तारखेला अपॉइंटमेंट घेतलेली आहे ते अपॉइंटमेंट तुम्हाला या ठिकाणी दाखवलेलं आहे मित्रांनो. जात असताना तुम्हाला हे प्रिंट सोबत ठेवायचे आहे. हे प्रिंट काढून घेऊन जा सोबत. तुम्ही ज्या ठिकाणी शिबिर निवडलेलं आहे त्या तारखेला तुम्हाला हजर राहायचं आहे. ही जी भांडे किट संच वाटप आहे मित्रांनो हे फ्रीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. जात असताना आधार कार्ड देखील सोबत घेऊन जा. जर का तुम्हाला पैशाची कुठे मागणी केली असेल तर या ठिकाणी नंबर देखील दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. याच्यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल त्याकरिता देखील तुम्हाला एक नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती देखील तुम्ही कंप्लीट करू शकता. अशा प्रकारे हा तुमचा अपॉइंटमेंट फॉर्म असणार आहे.
तुम्ही निवडलेल्या केंद्रात हे फॉर्म घेऊन जावा, तिथून तुम्हाला तीस वस्तू संच तुम्हाला भेटून जाणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थितरित्या फॉर्म भरून घ्यायचा आहे. फॉर्म अगदी सोपा आहे मित्रांनो, तुम्ही घर बसले देखील भरा, कुठल्याही एजंटकडे जाण्याची काही गरज नाही. ही सगळी प्रोसेस संपूर्ण याच प्रकारे असणार आहे. स्वतः घर बसल्या हे तुम्ही फॉर्म भरा आणि भांडे संचेचा उपयोग घ्या. इतरही मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो, सर्वांना याचा लाभ होऊ द्या. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब देखील केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा. यांच्यासारख्याच महत्त्वाच्या व्हिडिओ देखील तुम्हाला या चॅनलवरती वेळोवेळी पाहायला भेटतील. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.